मनस्वी बोल, गाणं बोल.
म्हणून तो वाला आज मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी देऊन
अशी घागर अशी कर, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, बोल.
पाण्याला जाते पाणी देऊन येते.
मनू बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा असं म्हणतंय म्हणू. शैलेश कमॉन, प्रेक्षक आर वेटिंग.
तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा, सूर तूच ठावा मजसी सूर एक नाम, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानुनी घे गोड तुझी रंग पूजा, अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा.
सो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही एक माझ्या लेखणीमधून एक नवरात्रीचं गीत तुम्ही ऐकलंच असेल. तर आता मुंबईला गेल्यानंतर अजूनही काही गाणी मी रिलीज करणार आहे. सो अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवर अशीच नवनवीन गाणी तुम्हाला आता ऐकायला मिळणार आहेत, जी मी स्वतः गाणी लिहितो, मला आवड आहे गाणी लिहिण्याची, तर तीच गाणी आता तुमच्यासमोर येणार आहेत. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अजूनपर्यंत नवरात्रीचं सॉन्ग कोणी ऐकलं नसेल तर चॅनलवर नवीन असेल तर कृपया तेही सॉन्ग तुम्ही ऐका. असं काय मित्रांनो, मी गौरव रोगे सवंगडी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आणि मी आता आहे शेतामध्ये, तुम्ही बघू शकता माझ्या मागे पूर्ण शेत आहे. आणि आता आलो आहे भात कापणीसाठी. तर माझे भाऊ वगैरे वहिनी वगैरे सर्व भात कापतात तिथे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कोकणात कशा प्रकारे भात कापणी केली जाते ती. सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बोल.
नाही हल्ली लुसलीच मैना, एक चलू बोल गो मैना.
या बोल गो मैना. बघा अशा प्रकारे गावी मजा असते शेतामध्ये. सो आपण आपलं काम सुद्धा होत आहे आणि हे टाइमपास सुद्धा होत आहे. बारकी बघू शकता भात कापणीसाठी आलेली आहे. काप गो जा भात काप. सो तुम्हाला मी दाखवेन, बघू शकता इकडे अशा प्रकारे भात कापला जातं.
थांब बापू, वडायचं रे बाबू.
पप्पा मला पण दे.
वाटतं काय आता ते ना उचलला त्या.
इकडे माझी आत्ते दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये, माझा भाऊ सुद्धा आहे आणि वहिनी सुद्धा आहे. आणि हे आमचं भाताचं शेत.
काय बाबी म्हणा, असाच नेऊया मी, असाच मसनी लावूया. काय लावतो तू?
या बघ, या बघ, या बघ, या बघ इकडे.
लावून घेशील.
आता ह्या भात.
म्हणून एक एक उचल आणि ठेव तिकडे, जा बाबांना दे. एक एक उचल आणि बाबांना दे.
नको नको. हे घे, हे घे.
ओय, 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 ओय.
नको ए, नको तुझ्या खाय उठत उगाच.
ते नको उचलू. नको नको.
मी देते.
देते ती.
मला दे ना.
म्हणून तुझं नाव सांग जरा पूर्ण.
मनसी शैले डोले.
हां, ऐकलं तुम्ही नाव ऐकलं तिचं, मनस्वी शैलेश. पुढे काय?
मनसी शैले डोले.
हां, शाबाश. सो इकडे भात कापून अशा प्रकारे इकडे साईडला ठेवलेलं आहे. नंतर मग ते पुढे प्रोसेससाठी जाणार आहे. ही गावची घरं
पप्पा मी पण टाकते.
बघू, दोन घरं जवळ आहेत.
तो ऐकना दाखव, मग आपलं पण दिसतंय मध्ये.
तुम्हाला इकडून मी आमचं घरसुद्धा दाखवेन. हे जे मध्ये दिसतंय मागे, हे आमचं घर आहे, आमचा राजवाडा, जो तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला. आणि इकडून पुढे रस्ता जो जातोय तो पुढे व्हाळामध्ये जातो.
मम्मी मला दे, मी टाकते.
हे दोन बघू. खाली बघ, खाली.
ते वाटतं आपल्याला.
पप्पा मला कापू दे ना.
मनस्वी, काय करायचं तुला? बोल.
मला काम करायचंय.
काय करायचंय? काय करायचंय बोल.
भात कापायचं.
भात कापायचंय.
भात कापायचं तुला. बघितलं, लहान लहान मुलांमध्ये ही आवड आहे भात कापायची. आणि मोठी माणसं जी आहेत ती आपली शेती आता कमी करत चाललेली आहेत. बऱ्याच ठिकाणी गावी शेती ही बंद झालेली आहे. पण लहान मुलांमध्ये बघू शकता किती उत्सुकता आहे.
असा कोणी कापला नव्हता.
सावकाश सावकाश,
असा कोणी कापला नव्हता.
शिकताय त्या, शिकताय.
बाहेर मारेल.
खाली बघ साहेब, बघ लक्ष ठेव.
बघा आमची मनस्वी कशी भात कापते. हळूहळू शिकेल ती, आता खूपच लहान आहे. किती हौस आहे बघा तिला.
करते कंप्लीट.
मला दे, मला दे,
ह्या एजमध्ये मुलं हातरुणातून बाहेरसुद्धा येत नाहीत आणि त्या वयात आमची मनस्वी बघू शकता इकडे भात कापण्यासाठी शेतात आलेली आहे.
मला दे, मला दे, मला दे,
बघा किती हौस आहे तिला भात कापण्याची.
बाबा बाहेर मारशील गो, घे कोयती दे. असा तसं बाबा नाही इथं बघ
तशी नाही कापत बाबू.
नाना तिका जरा शिकव, जरा तिला दाखव.
नका.
हा असा मनस्वी बघ बाबा दाखवतायत, असा कापायचा.
दे, मला दे.
त्याचं वाईट ठेवतो.
मी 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 बघते
अरे
मी चाललोय जरा दौऱ्यावर.
तू ह्याच्या हातात कोयती देऊ नको.
पप्पा मला तरी चढू दे, मला तरी चढू दे,
<laughs>
नाही नाही नाही, तू आता घरी जा.
मला तरी चढू दे.
हे आता करायचं
पप्पा मला दे,
अरे हे टाकून घ्या ना थोडं थोडं.
आम्ही मला दे.
हे आता इकडे जागा
बघू शकता स्पीड.
हे आता गरम झालं बापू.
लागेल बाबा.
आता ऊन पडत आहे पण
हो रणी, काय
तिकडे ते ओला असं
काय तू होय बसशी माझ्याकडनी.
गहू पडलेला असत ना त्याच्यावर.
काम करू दे पप्पा, काम होऊ देत पटकन, पप्पा करू देत काम.
अरे या पोरग्यांका फोव पण नाही आणलं.
खाऊन थंडा खाऊन आता खावच्या नाही बघायची.
झाले खाऊन सगळं.
मनस्वी बोल, गाणं बोल.
म्हणून तो बाला आज मी पाण्याला लाते, पाण्याला लाते, पाणी देऊन येते,
अशी घागर अशी कर. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, बोल.
पाण्याला लाते, पाणी देऊन येते.
असे ऍक्टिंग करून नाचून
डोळ्याचा डोळा तुला छाया लाते, छाया लाते,
बापे पडलेला भात घे, पडलेला भात घे, पडलेला भात घे,
उदय नाही हो.
पाणी देऊन येते.
शबाश शबाश.
पडलेला भात घे.
काय
तर आमचे आजोबा गाणी चांगली म्हणतात, तर तुम्हाला आता तेच मी ऐकवणार आहे
हेच पत्र बाबा, ऊन येईल.
पाणी जाय जाय त्यांनी मारलंय
आणि त्यांचे ॲक्टिंग पण चांगली आहे, बघू शकता इकडे.
हाय हाय टाक आहे बा, आता ऊन येत आहे.
दणका ग पाणी तलाला जाय.
सांगते ना जरा.
कोल्याची पोली एक शोभे ती पोर उभीच आहे, नटवा गेलय डोलीला पोरी करशी.
अहो भैता.
सो ही अशी मजा असते गावी, बघू शकता तुम्ही. आणि कोकण आपण स्वर्ग का म्हणतो त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. सो कोकणात आला की तुम्हाला हे सगळं अनुभवायला मिळतं, त्यामुळे प्रत्येकाने नक्कीच कोकणात हे आलं पाहिजे. आणि
पाऊस पडल्यामुळे कसं भात पडलाय, त्यामुळे थोडंफार नुकसान पण झालं.
भाऊ सांगतोय बघा, आता पाऊस पडल्यामुळे हे भात पडलेलं आहे, त्यामुळे थोडंफार नुकसानसुद्धा झालेलं आहे. काय ना, प्रत्येक शेतकऱ्याला हे दरवर्षी फेस करावं लागतं. पाऊस हा काय आपल्या हातामध्ये नाही आहे,
मम्मी
पण ठीक आहे, तरी आपला शेतकरी हार मानत नाही आहे आणि त्याच जोमाने शेती हा करत असतो.
आणि आपल्या SAVANGADI
सर मनू तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, मनू बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा और कमेंट करा.
कमेंट.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा असं म्हणतंय मनू. सो माझ्या मागे संपूर्ण शेत परिसर बघता तुम्ही. सो ह्या माहीतला काढून झालेला आहे.
हे शेत कोणाचं?
अरे नाना बोल ना जरा काहीतरी यार,
अरे हे शेत कोणाचं?
अरुण नानाचा. हे अरुण एक काहीतरी गाणं बोल ना जरा, प्रेक्षक वाट बघतात बघ जरा, बोल एक मस्त की नाचत नाचत एक बोल. मी तुझ्याबद्दल सांगितलं त्यांका की माझे नाना एकदम भारी गाणं बोलतात. शैलू लवकर लवकर चल, लवकर जायचं आहे, गाडी आहे बाहेर.
गाणी म्हणून करतोय.
अय्य, अय्य, अ, ग, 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 ग.
आता जरा इकडे घे.
नको ग, पोरा.
हा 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 कोपरा जरा घे.
या पोरीला नको मी नको. या बघ वाढला.
मी पण जाते काम.
हट, नको.
नको राजा.
तू ठेव, ठेव.
बारकी जरा आता जास्त सतवायला लागली आहे, <laughs> जास्तच काम करते, डबल काम.
बघ काय दिलं तो कागद होय आण. होय झालं.
सो मस्त वाटतंय गावी खरंच.
होय होय पैसे.
2 दिवसासाठी गावी आलेलो मी तुळशीच्या लग्नासाठी, आणि सोबतच आता भात कापत होते तर मी बोललो की चला तुम्हाला भात कापणीचा सुद्धा व्हिडिओ दाखवूया. सो त्याचा हा एक प्रयत्न.
छोटे वाले देते.
असं नको करू.
बारकी बघा काय ना काय बोलतेच आहे, बडबड चालूच आहे कंटिन्यू.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ए अरुणा ना बोल ना एक यार, ए शैलू सांग.
अरे माझे इकडे चाललाय काय ते बघ, ह्या
हे बाबू
ह्या त्या बारक्याक मी करते.
बघ, ह्या बघ, ह्या बघ.
दे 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 तिला.
ए म्हणू म्हणू आपण जाऊया फिरायला, थांब काय करू नको, फिरायला जाऊया आपण.
बाय बाय खा. तू कापायला देते, ये ते कापायला देते, नाही तर मग तुला घरी नेऊन सोडते.
नाही हात कापून दे तुझं.
दे दे तुझा हात.
बोल ना शैलू.
मम्मीचा हातच कापतो आता. थांब. कापू कापू.
बघा हे बारकीचं किती प्रेम आहे आईवरती. ही मस्ती करते तर मग सांगते तिला मम्मीचा हात कापूया, मग ती बघा अशी शांत राहते, रडायला लागते.
तिथे तिथे बोल.
असंच प्रेम आपल्या आईवरती सगळ्यांनी केलं पाहिजे.
व्हिडिओ बघा सांग.
शेवटपर्यंत आपल्या आईवडिलांना हे जपलं पाहिजे, की त्यांच्यामुळेच हे जीवन आहे आणि त्यांच्यामुळेच सर्व काही आहे.
कशी ही झाली रे गपलत अशी कशी.
सो आता माझा भाऊ गाणं बोलणार आहे भात कापता कापता, तर तुम्ही आवर्जून ऐका.
नाही रे नाही. नाही रे नाही गौरव.
खूपच चांगला आवाज आहे त्याचा आणि आमचा भजनसुद्धा तोच बोलतो. खूपच चांगला आवाज आहे त्याचा. सो आता तुम्ही ऐकाल त्याच्या आवाजामध्ये एक गाणं शेतामध्ये.
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
वा बुवा वा, होऊन जाऊन दे. खूपच सुंदर असा आवाज आहे. तुम्ही आता पुढे पुढे ऐकत राहाल.
काय ऐकत राहा, झालं संपलं.
<laughs> अजून एक शैलू, एक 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 एक.
दम लागलो कापून इथं झालं काय म्हणतं,
अरे प्रेक्षक आपलं बघ ना, बघतात यार.
पण दमायला झालं ना.
हा दमणार ना आता, एवढं करणार तर दमणारच ना. भाऊ थोडा दमला बघू शकता. हे एवढं सगळं शेत त्यांनी केलेलं आहे. ॲक्च्युली कशी सवय नसते, कामानिमित्त मुंबईला असतो तो, पण आपली शेती ही जपली पाहिजे त्यासाठी हे येतात. So one more song is loading.
गप रे, याला उपलट आलं इकडं.
तो बोल शैली.
वहिनी आमची सांगते कोणतं सॉन्ग बोलायचं ते.
अरे तो
वहिनी सजेस्ट करा.
नाही काय असा सॅड सॉन्ग आहे ना मराठी.
दशावतार मधला.
नवरस.
हा, ए तो वाला घे.
Done done done.
पट्ट चड्डी बरोबर.
तुम्ही जे बोलाल ते आपले प्रेक्षक ऐकण्यासाठी आतुर आहेत.
हा, तो भारी वाला. हा.
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानुनी घे गोड तुझी रंग पूजा, अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा, गोड मानुनी घे गोड तुझी रंग पूजा, गोड मानुनी घे रंग पूजा.
चरणी.
वा बुवा वा, क्या दर्द है तुम्हारे आवाज में बुवा, एक नंबर.
दशावतार.
सो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही एक माझ्या लेखणीमधून एक नवरात्रीचं गीत तुम्ही ऐकलंच असेल. तर आता मुंबईला गेल्यानंतर अजूनही काही गाणी मी रिलीज करणार आहे. सो अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवर अशीच नवनवीन गाणी तुम्हाला आता ऐकायला मिळणार आहेत, जी मी स्वतः गाणी लिहितो, मला आवड आहे गाणी लिहिण्याची, तर तीच गाणी आता तुमच्यासमोर येणार आहेत. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अजूनपर्यंत नवरात्रीचं सॉन्ग कोणी ऐकलं नसेल तर चॅनलवर नवीन असेल तर कृपया तेही सॉन्ग तुम्ही ऐका. धन्यवाद. भाऊ अजून एक सॉन्ग प्लीज प्लीज प्लीज, एक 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 गवळण घे, एक गवळण घे, एक गवळण प्लीज लास्ट.
बस झालं आता, आता बस झालं.
नाना आलेले आहेत आता, नाना आपले गाणं बोलतीलच.
अरे गबरे तुझी गाणी गाडी.
अरे एक नाना असं काय करताय, नातवांगा नाराज नाही करायचा. यूट्यूबलाच तू बघ, सगळी बघतात तुला, बाहेर ना बाहेर ना बाहेरच्या देशात ना बघतातच, बाहेरच्या देशात ना लोक बघतात
हा, गवळण बोला एक गवळण.
गवळण बोल, गवळण बोल एखादी.
तुला, बाहेरच्या देशात ना बघतात. विचार, साता समुद्रा पार लोक कोकण बघतात आपलं.
हा, पाणी पिया आणि गवळण बोला.
सावकाश पाणी पी मस्तपैकी आणि बोल.
पाणी दे.
आपला कोकण काय आहे सगळ्यांना समजू का ना, शेतकरी आपलं कसं इकडं जगता.
शेतकरी शेतकरी माझा भोळा रे लावीला मुळा, शेतकरी माझा भोळा रे लावीला मुळा.
गवळण आहे,
पाऊस येणार आहे परत आज.
गरम होत आहे त्यामुळे पाऊस येणार आहे.
सो मित्रांनो, इकडे गरमी वाढलेली आहे आणि बघू शकता थोडी मध्ये मध्ये काळोखीसुद्धा ढग आलेले आहेत.
पावसावर गाणं.
बहुतेक पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, पाऊस येईल थोड्या वेळात असं वाटतंय. शैलेश कमॉन, प्रेक्षक आर वेटिंग.
रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा, सूर तूच ठावा मजसी सूर एक नाम, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी.
सो अशा प्रकारे मित्रांनो इकडे सर्व शैलूंनी गाणी वगैरे म्हटलेली आहेत. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. शैलेशचा आवाज कसा आहे ते पण मला कमेंट करून सांगा. आणि हा भात कापणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि मलासुद्धा आता थोडं बाहेर जायचं आहे.
आता पाऊस बाबा एवढा पडलेला एवढा कापाय, जेवढा लागला ना त्या पाणी जाऊया.
सो त्यासाठी मी हा व्हिडिओ आता इकडेच थांबवतो आहे. तर आजचा हा भात कापणीचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच कोकणातील नवनवीन ब्लॉग्स तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. सो तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.